श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या जीवनामध्ये शत्रुपीडा खूप वाढत आहे. विनाकारणच आपल्याला लोक त्रास देत आहेत. विनाकारणच आपल्या घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर लिंबू, मिरच्या, हळदी, कुंकू, बुक्का, गुलाल काही ना काही आणून टाकत आहे. आपण पुढं जातोय परंतु आपलं पाऊल खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. विनाकारणच आपली निंदा नालस्ती करत आहेत. आपण एखादं चांगलं काम जरी करायला जरी गेलं तरीही त्यामध्ये येऊन काहीतरी विघ्न घालत आहे किंवा त्यामध्ये काहीतरी त्रुटी काढत आहेत. आपण एखादी चांगली गोष्ट जरी करायला गेलं तरीही तिथे येऊन काहीतरी आडकाठी घालत आहे किंवा आपण कसे चुकीचं आहोत ते इतरांना सांगत आहे आणि आपली वाहवा होण्याऐवजी आपली निंदा नालस्तीच होत आहे. आपल्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद ती व्यक्ती लावत आहे. कंटिन्यू आपल्या घरामध्ये कलहाचं वातावरण ती व्यक्ती निर्माण करत आहे. असं जर तुमच्या बाबतीत होत असेल, तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये म्हणा किंवा तुमच्या घरा घरामध्ये म्हणा किंवा तुमच्या समाजामध्ये तुम्हाला ती व्यक्ती कमी लेखत असेल, तुम्हाला कंटिन्यू अपमानित करत असेल, तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. शत्रू नावालाही उरणार नाही, इतका प्रभावी हा उपाय आहे. पहा, हा उपाय कशासाठी करायचा, तर शत्रू नावाला राहणार नाही म्हणजे तो पूर्णपणे मरणार का हो? नाही, असं नसतं. नावाला राहणार नाही याचा रॉंग अर्थ घेऊ नका, म्हणजेच तो आपल्या वाकड्यामध्ये जाणार नाही, आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. आपण कोणताही उपाय, कोणती सेवा करतो ही आपलं चांगलं व्हावं यासाठी करतो. आपण कुणालाही त्रास देण्यासाठी किंवा कुणालाही काहीतरी वाईट कुणाचं तरी व्हावं यासाठी कोणतीही सेवा करत नाही किंवा कोणताही उपाय तोडगा करत नाही. आपण नेहमी कोणताही उपाय, सेवा, तोडगा यासाठीच करतो की आपल्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम, समस्या, अडचणी येत आहेत त्या सर्व दूर व्हाव्यात आणि आपलं जीवन सुखी समाधानी व्हावं, तर यासाठीच आपण हा उपाय करायचा आहे. आता आपल्याला शत्रुपीडा आहे हे कशावरून ओळखायचं, तर पहा, आपला उद्योग व्यवसाय खूप सुंदर चालू होता, आपला आपली जी नोकरी आहे तीही खूप छान प्रकारे चालू होती, पण त्यामध्ये अचानकपणे भरपूर अडचणी येत आहे. कामामध्ये कलिक लोक त्रास देत आहे, उद्योगधंदा ठप्प होताना दिसत आहे. जे काही लोक येत होती येत होती आपल्या दुकानाकडे किंवा उद्योग व्यवसायाकडे, त्यांचा ओघ कमी होताना दिसत आहे. घरामध्ये कंटिन्यू आजारपणा वाढताना दिसतात, घरामध्ये कंटिन्यू वादविवाद, कलह होताना दिसतात किंवा अचानकपणे एखादं मोठा आजार येणं, अचानकपणे अपघात होणं, रात्रीची व्यवस्थित झोप न लागणं, डचकून जागं होणं, हे सर्व काही जे आहे ते शत्रुपीडेची लक्षणं आहेत. त्याचप्रमाणे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंच की आपल्या दरवाजाच्या पुढं कोणीतरी काहीतरी आणून टाकणं, हा तर सरळ आपल्याला लगेच समजतं की कोणीतरी आपल्या वाईटावरती आहे किंवा कोणीतरी आपल्याला जाणून बुजून त्रास देत आहे.
शत्रू दोन प्रकारचे असतात. एक गुप्त शत्रू असतात, म्हणजे ते कधीच कळत नाही, ते पाठीमागून वार करतात. आणि काही शत्रू असे असतात की ते घरातीलच असतात, आपल्याला माहिती असतं की हे हे आहेत, किंवा मित्रपरिवारातील असतात, रिले रिलेशनमधील नातेवाईकामधील असतात. आपल्याला माहिती असतं की हा बाबा हा शत्रू आहे, हा मला जाणून बुजून त्रास देतो. तर असे दोन प्रकारचे शत्रू असतात. काही हरकत नाही, कोणतेही शत्रू असू द्या, आपल्याला फक्त आपल्या जीवनामधील त्यांचा त्रास संपवायचा आहे. त्यासाठी आजचा हा उपाय करायचा आहे. उपाय खूप सुंदर, खूप प्रभावी असा उपाय आहे. उपायासाठी साहित्यही जास्त नाही, काहीच नाही, अगदी सहजरित्या घरातील कोणीही करू शकेल, अगदी तरुणांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत करू शकाल असा हा उपाय आहे. उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशीच करायचा आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर उपाय शनिवारी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, काहीही हरकत नाही. तुम्हाला शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सात पानं घेऊन यायची आहे. पिंपळाचं झाड सर्वांना माहिती आहे. तर पिंपळाच्या सा झाडामध्ये दैवी शक्तींचा वास खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. कोणतीही इडापिडा असो, नजरदोष असो, कोणतीही बाधा असो, पिशाच्च बाधा असो किंवा काळी बाधा असो, जादूटोणा असो, काही असो, कोणतीही पीडा आपल्या मागे लागलेली असू द्या, सर्व पीडांचा नाश करण्यासाठी पिंपळ वृक्षाची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. सर्वात मोठा दोष म्हणजे पितृदोष सुद्धा शमवण्याचं जे काम आहे ते पिंपळ वृक्षच करतं. पिंपळ वृक्षाच्या खोडामध्ये किंवा झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा साक्षात वास आहे, म्हणून या वृक्षाला खूप असं महत्त्व आहे. आणि ह्याच वृक्षाची सात पानं तुम्हाला प्रार्थना करून, त्यांना विनवणी करून सात पानं तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत. ही पानं आणल्याच्या नंतर ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, व्यवस्थित कोरडी करून घ्यायची, पुसून घ्यायची कपड्याने, व्यवस्थित कोरडी करायची. त्यानंतर ना काळा परमनंट मार्कर घ्या किंवा काळ्या रंगाचा कोणताही पेन घ्या, किंवा कोळसा जरी घेतला तरीही चालेल किंवा काजळ जरी घेतलं तरीही चालेल, फक्त काळच असावं एवढं लक्षात ठेवा. तर काळ्या रंगाचा मी तर म्हणेन परमनंट मार्कर जरी घेतला तरीही चालेल. मार्कर घ्या, काळ्या शाईचा पेन घ्या. हे घेऊन त्यानंतर अख्खे उडीद, अख्खे तुम्हाला सात उडीद लागणार आहे. काळे उडीद असतात सर्वांना माहिती आहे. किराणा दुकानामध्ये गेलात तर काळे उडीद द्या असं जरी म्हटलं तरीही काळे उडीद तुम्हाला ते देतील. तर आठपाव छटाक असे आणा, तर तुम्हाला सातच उडीद लागणार आहे. उडीद घेताना व्यवस्थित घ्या, त्याला कीड वगैरे लागले आहे का ते पाहून घ्या, कारण उडदाला पटकन कीड लागते, म्हणून उडीद व्यवस्थित पाहून घ्या. तर सात उडीद लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ लागणार आहे. काही ठिकाणी काळे तीळ म्हणतात, काही ठिकाणी खुरासणे म्हणतात, काही ठिकाणी सोरटे म्हणतात. तर हे जे काळे तीळ आहेत हे चिमूटभर तुम्हाला लागणार आहे.
काय करायचं, एक आसन घ्यायचं. आसन घेऊन तुम्हाला हा उपाय तुम्ही देवघराच्या समोर जरी बसून केला तरीही चालेल किंवा तुमच्या घरातील जे शांत खोली आहे किंवा जी शांत जागा आहे अशा ठिकाणी आसन टाकायचं. दक्षिण दिशेला आपलं तोंड होईल अशा पद्धतीने बसायचं. दक्षिण दिशेला तोंड करून बसा. एक पाट घ्या, पाटावरती काळ्या रंगाचा एक कपडा घ्या. सांगायचे विसरले, काळ्या रंगाचा एक छोटासा कपडाही तुम्हाला लागणार आहे. अगदी रुमाल जरी काळ्या रंगाचा घेतला तरीही चालेल. हा काळ्या रंगाचा रुमाल पाटावरती किंवा चौरंगावरती अंथरा. एका साईडला प्रथम दिवा लावून घ्यायचा. कोणताही उपाय दिवा अग्नीच्या साक्षीनेच करायचा आहे, म्हणून प्रथम दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. तो काळा कपडा अंथरायचा. काळ्या कपड्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, ही सातही पानं ठेवायची आहेत. सातही पानं ठेवताना जो दांडा आहे तो दांडा दक्षिण दिशेच्या बाजूला ठेवायचा आणि पान जे आहे अशा प्रकारचं असं पान असतं, तर पानाचा जो शेंडा आहे तो शेंडा आपल्या साईडला झाला पाहिजे, आपल्या बाजूला शेंडा झाला पाहिजे, दांडा हा भिंतीच्या बाजूला झाला पाहिजे. अशा पद्धतीने सातही पानं ठेवायची. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं, समजा तुम्हाला त्या शत्रूचं नाव माहिती आहे, तुम्हाला जो कोणी व्यक्ती शेजारचा असो, नात्यातील असो किंवा मित्रपरिवारातील जो कोणी शत्रू आहे, एका वेळेस एकाच शत्रूसाठी उपाय करू शकता. तर त्या शत्रूचं नाव तुम्हाला त्या पेनने, काळ्या पेनने सातही पानांवरती एक एक वेळा नाव लिहायचं आहे. आता तुम्हाला नावच माहिती नाही तर तुम्ही काय करायचं, फक्त शत्रुपीडा, प्रत्येक पानावरती शत्रुपीडा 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 असं लिहायचं. नाव माहिती आहे तर प्रत्येक पानावरती. आता समजा एखादा व्यक्ती आहे तो जाणून बुजून त्रास देतो, त्याचं नाव आहे विघ्नेश, तर प्रत्येक पानावरती विघ्नेश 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 असं लिहायचं. जो कोणी तुमचा शत्रू आहे त्या शत्रूचं नाव तुम्हाला त्या पानावरती लिहून द्यायचं. हे लिहून झाल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, ही पानं एकावर एक अशी ठेवायची आहेत, एकावर एक अशी पानं ठेवायची. सातही पानं एका एकावर एक ठेवली की त्यानंतर जे काळे उडीद, अख्खे काळे उडीद जे सात घेतलेले आहे, सातही अख्खे काळे उडीद सगळ्यात वरच्या पानावरती ठेवायचे. ठेवताना ह्या तीन बोटांनी ठेवायचे. हे पहा, हे तीन जे बोट आहेत हे हे बोट वापरायचं नाही. ही जी तीन बोट आहे तीन बोटांमध्ये सातही धरायचे, एका वेळेस सातही धरायचे, सातही त्या पानावरती अर्पण करायचे. त्यानंतर ना ह्याच तीन बोटांच्या चिमटीने तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे आणि तेही या चिमटीने सोडायचे. हे सोडल्याच्या नंतर ना याला तुम्हाला काय करायचे, एक गाठ मारायची. ह्या त्या कपड्याला एक गाठ मारायची, त्याची एक पोटली तयार करायची. ही तयार झालेली पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या मंत्राने ही जी पानं आहेत किंवा ही जी पोटली आहे ही अभिमंत्रित करायची आहे. मंत्र खूप महत्त्वाचा आहे, मंत्र व्यवस्थित काळजी काळजीपूर्वक ऐका. सर्व सर्व शत्रू नाशाय विघ्नेय नमः. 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 हा मंत्र तुम्हाला एकावन्न वेळा म्हणायचा आहे. एकावन्न वेळा म्हणा, एकशे आठ वेळा जरी म्हण म्हटलात तरी अतिशय उत्तम. हे या मंत्राने ही पोटली अभिमंत्रित झाली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही तुमच्या घरातील जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला ही पोटली तुम्हाला लटकवून द्यायची आहे किंवा ठेवून जरी दिलीत. आता समजा माझं कबड आहे, कबडवरती कपाटावरती जरी मी ठेवली तरी चालेल, फक्त दक्षिण दिशेलाच असावी ती, एवढं लक्षात धरा. किंवा पोटमाळा असेल पोटमाळ्यावरती ठेवा, किंवा तुमची कोणतीही वस्तू असेल त्या वस्तूला तिथं ठेवून द्या, किंवा एखादा खिळा आहे त्या खिळ्याला जरी ही पोटली लटकवली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कोणी पाहिलं तरीही काही हरकत नाही. आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर पहा, समजा मी आज उपाय केलाय, आज शनिवार आहे, आज उपाय केलाय आणि पंधरा दिवसांनी अमावस्या येणार आहे, तर पंधरा दिवस ती पोटली तिथंच ठेवायची. जोपर्यंत अमावस्या येत नाही तोपर्यंत ती पोटली तिथे ठेवायची. समजा तुम्ही आज उपाय केलाय आणि लगेच सोमवारी मंगळवारी अमावस्या आहे, काही हरकत नाही, दोन ते तीन दिवसामध्ये ती पोटली काढायची, अमावस्येच्या दिवशीच ती पोटली काढायची. पुन्हा दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आणि ही पोटली जी आहे ही पोटली खोलायची. खोलण्यापूर्वी काय करायचं, दक्षिण दिशेला आसन टाकून बसायचं, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं. ही पोटली एका पाट्यावरती चौरंगावरती ठेवायची, पोटली खोलायची. त्यानंतर ना ह्या पोटलीमधील जे काही साहित्य आहे ते एका प्लेटमध्ये ठेवायचं, फक्त पोटली खोलून एका प्लेटमध्ये ठेवायची. त्यानंतर जे धूप दीप जाळायचं जे भांडं आहे, लोखंडी भांडं असू द्या, माती मातीची मोठी पंती असू द्या, हे तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दर मुख्य दरवाजा ओपन करायचा. घरच्या सर्व दारं खिडक्या जे काय आहे सर्व ओपन करायचे आणि मुख्य उंबऱ्याच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला काय करायचं आहे ते भांडं ठेवायचं. त्यामध्ये दोन तीन कापराच्या वड्या, भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो आहे तो भे घेतला तरी चालेल. दोन कापराच्या वड्या टाकायच्या, त्या प्रज्वलित करायच्या आणि त्यातील जे साहित्य आहे एक एक करून, आता पहिलं तुम्ही निश्चितच काय करणार आहात, जे उडीद आहे त्याचप्रमाणे जे काळे तीळ आहेत हे त्यामध्ये टाकायचे, जे अग्नी प्रज्वलित झालेले आहे कापराची त्यामध्ये टाकायचे. त्यानंतरनं पुन्हा कापूर ॲड करायचा आणि एक एक पान त्यामध्ये टाकत चालायचं, एक एक पान त्या अग्नीमध्ये टाकत चालायचं. कापूर जितका लागेल तितका तुम्ही ॲड करू शकता. जोपर्यंत या पानांची पूर्ण राख होत नाही, जोपर्यंत या पानांची पूर्ण विभूती होत नाही तोपर्यंत तुम्हाला कापूर त्यामध्ये ॲड करायचा. ही पानं पुरेपूर जळाल्याच्या नंतरनं काय करायचं आहे, हे पूर्ण थंड होऊन द्यायचं. हे थंड झाल्याच्या नंतरनं तुम्हाला तशीच ती पंती उचलायची किंवा तसंच ते भांडं उचलायचं. थंड झाल्याच्या नंतरनं मुख्य दरवाजाच्या बाहेर जाण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, एक जग भरून पाणी घ्यायचं.
मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, जिथं मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जा आणि तेथे जाऊन तो व्यक्ती जो शत्रू आहे, जो तुम्हाला त्रास देतो, तो ज्या दिशेला राहतो त्या दिशेला तोंड करून उभं राहायचं. ती सर्व विभूती हातावरती घ्यायची, हातावरती घेऊन त्या दिशेला जोरात अशी फुंकर मारायची. हातावरती विभूती ठेवायची आणि अशी जोरात फुंकर मारायची, जेणेकरून ती सर्व विभूती, सर्व राख त्या दिशेला उधळेल. एकदाच फुंकर मारायची, जोरात फुंकर मा-, फुंकर मारायची. जेवढी जाईल राख तेवढी जाईल, बाकीची सगळी हाताला जोर देऊन जोरात फेकून द्यायची, त्याच दिशेला फेकून द्यायची. फेकून दिल्याच्या नंतर हात झटकायचे आणि तेथेच हात धुवायचे, पाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. घरामध्ये येताना मागे वळून पाहायचं नाही, कुणावर बोलायचं नाही, काय नाही. डायरेक्ट वॉशरूममध्ये जायचं, स्वच्छ आंघोळ करायची, चूळ भरायची आणि त्यानंतर इतर कामं करायची. आता हा जो उपाय आहे किती वेळा करायचा, तर हा उपाय तुम्ही पहा, आ, महिन्यामध्ये जी अमावस्या येते, दोन अमावस्या जरी केल्यात तरीही चालेल, म्हणजे दोन अमावस्या होतील अशा पद्धतीने दोन वेळा जरी केला तरी चालेल. तीन सॉरी दोन वेळा नाही म्हणता येणार, तीन वेळा करा किंवा पाच वेळा करा, सात वेळा, म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्ही करू शकता. एक वेळा केला तरी चालेल, तीन वेळा केला तरी चालेल, सात वेळा केला तरी चालेल. ज्यावेळेस तुम्ही तीन वेळेस हा उपाय करणार त्यावेळेस तो शत्रू तुमच्या नावालाही उरणार नाही. तो शत्रू तुमच्या मागे पुढे फिरेल, तो शत्रू स्वतः येऊन तुमच्या पायावरती नाग रग-, नाक रगडेल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. निश्चित हा उपाय करा, खूप छान आहे. पहा, आपली शत्रुपीडा शमवण्यासाठी काळे तीळ, काळे उडीद, कोणती शत्रुपीडा असू द्या, कोणती बाधा असू द्या, कोणते दोष असू द्या, कोणते विघ्न असू द्या, सर्व दूर करण्यासाठी काळे तीळ, पिंपळाचे, अ, पानं, त्याचप्रमाणे काळे उडीद खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून तुम्ही हा उपाय निश्चित करा, तुमच्या जीवनामध्येही तुम्हाला बदल होताना दिसेल. उपाय तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका हो, उपाय इतरांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातीलही जे काही प्रॉब्लेम समस्या आहेत ते त्यातूनही त्यांची सुटका होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद आला तर निश्चित ते तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि कसं आहे, अ, कोणताही उपाय करताना मनोभावे करायचा असतो, एकदम पॉझिटिव्हली करायचा असतो, तरच त्याची अनुभूती येते. नाहीतर तुम्ही उपाय करताय, पहा बहुतेक लोक खूप उपाय करतात, परंतु त्यांना कितीही उपाय जरी केलं तरी काहीच अनुभूती येत नाही, त्यांना काहीच फळ मिळत नाही. का बरं असं? तर ते मनोभावे करत नाही. आत्ता मनोभावे काहीतरी करायचं आणि मनामध्ये लगेच किंतु परंतु येणार की बाबा रे खरंच असं असतं का? जर तुमच्या मनामध्ये जर असं जर आलं तर निश्चित त्या उपायाचं फळ तुम्हाला भेटत नाही. म्हणून सांगायचं तात्पर्य एवढं की मनोभावे निश्चित सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.